पप्पू कुमार यादव याचे औषध विक्रीचे दुकान आहे. हा परिवार सधन असल्याने पप्पूच्या हातातही चांगला पैसा खेळत होता. वयाची चाळीशी गाठलेल्या पप्पूच्या मनातील वासनेची आग चांगलीच पेटलेली होती. त्याने दोन विवाह केले होते. दोन बायकापासून त्याला चार मुले झाली होती. पहिले लग्न झाले होते, घरात बायको होती, तरीही त्याची नजर इतर बायकावर फिरत होती. यातच त्याची ओळख बहिणीच्या नंदेशी झाली. नातेसंबंध असल्याने त्याने तिच्यावर प्रेमाचे जाळे टाकले. तो विवाहित आहे हे माहीत असूनही ती त्याच्या जाळ्यात सापडली. त्याने तिच्याशी संबंध निर्माण केले आणि नंतर लग्नही केले. ती नांदायला आली तशी पहिली बायको चिडली. सवतीबरोबर राहण्यास तिने नकार दिला. ती वेगळी राहू लागली. त्यामुळे पप्पूला दोन बायकाचे दोन संसार सांभाळण्याची वेळ आली. चार मुलांना सांभाळणे हे त्याचे कर्तव्यच बनले. तरीही त्याची नजर इतर स्त्रियांच्या देहावरून फिरत होती. त्याच्या दुकानात येणाऱ्या महिलांबरोबर तो जवळीक साधण्याचा प्रयत्न करत होता. त्यामुळे तो बदनामच झाला होता. त्याच्या दुकानात एक सुंदर तरुणी येत होती. काही दिवस त्याने तिच्यावर नजर ठेवली. तेव्हा त्याच्या लक्षात आले की ती शिक्षिका आहे. त्याच गावातील शाळेत ती शिक्षिका म्हणून काम करत होती. मुळातच सुंदर रूप, त्यात नीटनेटकी राहत असल्याने ती आकर्षक दिसत होती. ती विवाहित होती. नुकतीच शाळेत नोकरीला लागली होती. तिची परिस्थिती तितकी काही चांगली नव्हती. त्यामुळे पप्पू तिच्या भोवती जाळे टाकू लागला. ती दुकानात आले की शाळेबद्दल काहीतरी विषय काढून तो तिच्याशी बोलणे वाढवत होता. तीही त्याच्या गोड बोलण्यात गुंतत गेली. दोघात मैत्रीचे नाते तयार झाले. ही बाब तिच्या नवऱ्यालाही कळाली. पण ती शिक्षिका होती. गावात अनेकांशी तिचे चांगले संबंध होते, म्हणून संशय घेण्याचे काही त्याला कारण वाटले नाही. मुळातच तिचा नवरा कुणाल हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा होता. त्याच्या बिनधास्त वागण्याला ती भुलली, त्याच्या प्रेमात पडली. त्याच्याशी लग्न करून मोकळी झाली. लग्नानंतर तिच्या लक्षात आले की तो तिच्यावर प्रेम करत असला तरी तो तिला सांभाळण्यास सक्षम नाही. तो काही काम करत नाही. शॉर्टकटने पैसा मिळवून छान चुकीत राहण्याची त्याची वृत्ती आहे. तो गुंडागिरी करणारच याचा तिला अंदाज आला होता. त्यामुळे तिने तडजोड करून संसार सुरू ठेवला. हेही पप्पूला समजले. तेव्हा त्याने एक नवी चाल खेळली. त्याने कुणालबरोबरच मैत्री केली. आता ते दोघे मित्र झाले. या मैत्रीत पप्पूने कुणालला आपल्या वाळूच्या व्यवसायात भागीदार होणार का असे विचारले. ही एक चांगली ऑफर होती. पप्पूने दिलेला प्रस्ताव कुणालने बायकोला सांगितला. तशी तीही खुश झाली. आता पप्पूचा त्यांच्या घरातील प्रवेश निश्चित झाला होता. आधीपासूनच तिची आणि पप्पूची ओळख होती. आता तर कुणालला पार्टनर केल्याने त्यांच्यात जास्तच जवळीक निर्माण झाली होती. याचा फायदा घेत पप्पू नेहमीच तिच्या घरी फेऱ्या मारू लागला.
कुणाल असो वा नसो, जणू आपलेच घर असल्यासारखा तो घरी येत होता. तिला भेटणे हाच त्याचा उद्देश होता. ती एकटी असली तर तो तासनतास गप्पा मारत बसत होता. तिचा अंदाज घेत एक दिवस त्याने खडा टाकला. तो म्हणाला, खरं सांगू का, मला काही पार्टनरची गरज नव्हती. तेव्हा ती म्हणली, म्हणजे मला नाही कळाले, म्हणजे माझे काम एखादा नोकर ठेवला तरी होत होते. तुम्हाला पार्टनर नको होता? हो, काहीच गरज नव्हती पार्टनरची मला. मग माझ्या नवऱ्याला कशी ऑफर दिली? तेव्हा तो म्हणला, तुझ्यासाठी, तू मला खूप आवडतेस, तू आरामात राहावेस म्हणून मी तुझ्या नवऱ्याला पार्टनर बनवले. त्याच्या या बोलण्याने ती विस्मयाने त्याच्याकडे पाहू लागली. त्याच्या नजरेतील भाव तिने आधीच ओळखले होते, पण आता तो स्पष्टच बोलल्याने काय उत्तर द्यावे हे तिला कळत नव्हते. तिच्या मनात पप्पू आणि कुणाल यांच्यात तुलना होत होती. पप्पू तरुण होता, सधन होता, तिच्यावर प्रेम करत होता, तर कुणाल त्याचा नवरा होता, तिच्यावर प्रेम करत होता, पण त्याच्याजवळ पैसा नव्हता. तसेच तो गुंडागिरी करत होता. त्या मानाने पप्पू तिला जास्त चांगला वाटला. तिने त्याला काहीच उत्तर दिले नाही. मौन म्हणजे होकार असे समजून पप्पूने पुढचे पाऊल टाकले. तिचा हात हातात घेत तो म्हणाला, माझं खूप प्रेम आहे ग तुझ्यावर, मी तुला काहीच कमी पडू देणार नाही. बोलता बोलता त्याने तिला मिठीत घेतले आणि तो तिला कुरवावू लागला. त्याच्या मिठीत ती विरघळत गेली. तिचे घर, तिचा होकार, एकांत, त्यात भडकलेली वासना, त्यामुळे त्यांच्या अंगावरील कपड्यांचा आडसर दूर व्हायला वेळ लागला नाही. पाहता पाहता दोघेही विवस्त्र होऊन बेडवर पोहोचले आणि त्या दोघांनी तिथं कामक्रीडा चालू केली. त्याने तिच्याशी मनसोक्त संभोग केला. तो दोन बायकांचा नवरा असला तरी या तरण्यामांड शरीर सुखाने तो आनंदला. त्याची इच्छा पूर्ण झाली. तिचा नवरा होता, पण गुंडागिरी करणारा कुणाल जरा जबरदस्तीने तिला भोगत होता. त्या तुलनेत प्रेमळपणे संभोगात रमलेला पप्पू तिला आवडला. दोघे तृप्त झाले आणि त्यांच्यातील अनैतिक संबंध सुरू झाले. दोघे रोज रोज भेटत होते. संधी मिळाली की कामक्रीडा करत होते. तिला जे पाहिजे ते तो आणून देत होता. कुणालला त्याबद्दल काही वाटत नव्हते, कारण त्याने पत्नीवर आणि रोजगार मिळवून दिलेल्या पप्पूवर विश्वास ठेवला होता. पण अनैतिक संबंध कधी ना कधी उघड होतातच. पप्पू आणि आपली बायको यांच्यात काहीतरी प्रकरण सुरू आहे असा संशय कुणालच्या मनात आला. तसा तो सावध झाला. तो नेहमी त्या दोघांच्या पाळतीवर राहू लागला. तिला एकटीला सोडणे त्याने जवळपास बंदच केले होते. त्यामुळे त्यांना एकमेकांना भेटता येत नव्हते. तिचा नवरा त्यांच्या अनैतिक संबंधात अडथळा ठरत होता. तिचा विरह पप्पूला सहन होईना म्हणून त्याने सरळ तिला माझ्याबरोबर येतीस का असे विचारले. तिनेही होकार दिला. तसा तो तिला घेऊन दानापूरला गेला. तिथेच तिला घेऊन तो राहू लागला.
आपली बायको पप्पूबरोबर दुसऱ्या गावात राहू लागली हे पाहून कुणाल चिडला. त्याने विरोध करायला सुरुवात केली. तेव्हा त्याची बायको आणि पप्पूने त्याच्या विरोधात पोलिसांना खबर दिली. मुळातच गुन्हेगार असलेला कुणाल पोलिसांच्या हाती अलगद सापडला. पोलिसांनी त्याला अटक केली आणि त्याची रवानगी कारागृहात करण्यात आली. तो तुरुंगात गेल्याने त्याची बायको आपसुकच पप्पूबरोबर मौजमजा करत राहिली. शिक्षा भोगून कुणाल जेलमधून बाहेर पडला तेव्हा त्याने पप्पूला गाठले आणि ठार मारण्याची धमकी दिली. पण पप्पूने त्याच्याकडे दुर्लक्ष करत त्याला हाकलून लावले. कुणालने विकास कुमार, बाबा, रवी, कमलेश अशा मित्रांना एकत्र केले. आपली सगळी कथा त्यांना ऐकवली आणि घर मोडणाऱ्या, बायको पळवणाऱ्या पप्पूला धडा शिकवायचा असे सांगितले. त्यांनीही त्याला साथ देण्याची तयारी दर्शवली. विकास कुमार हा तर अट्टल बदमाश होता. त्याने हत्याराची व्यवस्था करण्याचे वचन दिले. त्यानंतर त्या चौघांनी पप्पूचा गेम करण्याचे षडयंत्र रचले. दीड महिना रेकी करण्यात आली. त्यानंतर रामनवमी रविवार हा सुट्टीचा दिवस असल्याने हाच दिवस पप्पूचा काटा काढण्यासाठी निश्चित करण्यात आला. सारा प्लॅन तयार करण्यात आला. पप्पूने नेहमीप्रमाणे दुकान उघडले. सकाळी नऊ साडेनऊ वाजण्याच्या सुमारास तो मित्रांच्या समवेत चहाच्या टपरीवर चहा पिण्यासाठी गेला. तिथे विकास कुमार टेहळणी करत बसला होता. पप्पू आल्याची खबर त्याने कुणालला दिली. ही खबर मिळताच कुणाल आणि कमलेश या दोघांनी चेहऱ्यावर मास्क चढवले आणि सुसाट वेगाने मोटारसायकलने टपरीच्या दिशेने निघाले. टपरीजवळ पप्पू उभा होता. त्याला पाहताच कुणालने बंदुकीचा निशाणा धरला आणि गोळीबार केला. काही कळण्याआधीच पप्पू रक्ताच्या थारोळ्यात पडला. गोळीबाराच्या आवाजाने सगळीकडे पळापळ सुरू झाली. ही संधी साधून मोटारसायकलवरून मारेकरी फसार झाले. गंभीर जखमी झालेल्या पप्पूला लोकांनी जवळच्या सरकारी दवाखान्यात दाखल केले, पण त्याची अवस्था पाहता त्याला पी एम सी एच रुग्णालयात पाठवण्यात आले. पटना शहरात पोहोचण्याआधीच पप्पूचा मृत्यू झाला. या घटनेने गावात एकच खळबळ माजली. सकाळीच भर रस्त्यात गोळ्या घालून एका तरुणाचा खून झाल्याने पोलीस यंत्रणा सक्रिय झाली. वेगवेगळ्या माध्यमातून माहिती गोळा करण्यात येऊ लागली. दरम्यान घटनास्थळावरील सी सी टी व्ही फुटेजमध्ये घटनेआधीपासूनच विकास कुमार थांबल्याचे दिसत होते, तर घटना घडल्यानंतर तो पसार झाला होता. याचा अर्थ या गुन्ह्यात त्याचाही सहभाग असावा असा संशय पोलिसांना आला. पोलीस विकास कुमारचा शोध घेत होते, पण आठवडाभर तो पोलिसांना चकमा देत होता. आठवड्यानंतर त्याला पकडण्यात पोलिसांना यश आले. त्याला पोलिसांनी अटक करून बोलते केल्यानंतर त्याने सारा प्लॅन उघड केला. या प्लॅनचा मास्टरमाइंड शिक्षिकेचा पती कुणाल कुमार असल्याचे त्याने सांगितले. तसेच अन्य साथीदारांचीही माहिती दिली. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा.